Audio Jungle. Audio Jungle.
आमदाराबद्दल?
भावनेचा काय प्रश्नच नाही. प्रचंड जनसमुदाय आणि लोकांचा जल्लोष बघून आपल्याला तेवीस तारखेच्या रिझल्टचा अंदाज आलाच असेल.
एकीकडे जनता आणि एकीकडे पुढारी आहे अशी निवडणूक होते आणि आजची ऐतिहासिक सभा आज पाहायला मिळाली आणि तीही अकलूजच्या बालेकिल्ल्यामध्ये, काय सांगाल आपण?
ही सभा कुठेही जरी असते, माळशिरस तालुक्यात कुठे जरी घेतली असती तरी जनतेचा एवढाच प्रति एवढाच प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद राहिला असता. कारण रामाच्या कामामुळे जनता त्यांच्यावर खूप खुश आहे आणि काही जरी झालं तर जनतेने ठरवलं की आपल्याला हाच आमदार पाहिजे, कारण पुढचा पाच वर्ष त्यांना विकासच बघायचा.
तुम्ही गाव भेट दौरे करत होता, महिलांचा कसा प्रतिसाद आहे आणि बहीण लाडकी योजना काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर लाडकी बहीण योजना आत्ता आली, पण गेल्या तीन वर्षापासून रामभाऊचं जे काम आहे, महिलांच्या प्रती जो आदर आहे, महिलांची छोटी मोठी कामं असतील, जनता दरबारातून महिला थेट त्यांच्यापर्यंत पोहोचत होत्या. आरोग्याची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, अगदी छोटे छोटे नळाची सुद्धा कामं असतील, हे रामभाऊनी थेट केलेले आहेत. आणि प्लस म्हणजे त्यांचे काम प्लस ही लाडकी बहीण योजना हे दुधात साखरच ठरली, ठरेल आणि ठरली आणि ठरेल सुद्धा. त्यामुळं फुल हंड्रेड पर्सेंट रामभाऊ सातपुते आम्हाला आमदार होते.
गाव भेट दौरे करत होता, त्या दौऱ्यादरम्यान प्रतिसाद कसा मिळाला महिलांचा आणि जनतेचा?
एकदम छान. महिलांचा तर शंभर टक्के प्रतिसाद होता. महिला म्हणाल्या की ज्याचं खाल्लंय त्यालाच आम्ही देणार, आम्ही भावाला कधीही विसरणार नाही आणि शंभर टक्के आम्ही रामभाऊलाच मत देणार. आमच्या घरच्यांचा कितीही विरोध असेल तरी आम्ही महिला त्यांना विसरणार नाही.
धन्यवाद. सांगाल आज?
लाडकी बहीण योजनेचा तर अ, पाठिंबा आहेच महिलांना आणि इथं आ- म्हणजे आज अ, आमदार अ, रामभाऊ सातपुते आमदार झाल्यापासून आमच्या तालुक्यातील महिलांना जो त्यांनी मान सन्मान दिलाय तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. आणि आज या ठिकाणी गडकरी साहेबांच्या सभेमध्ये त्यांनी आप- आमच्या माळशिरस तालुक्यातले जे महत्त्वाचे प्रश्न मांडले, एक दुष्काळग्रस्त तालुका अ, पश्चिम भाग आणि जे दुष्काळग्रस्त गाव आहेत त्यांचा समावेश करून घेणं हा महत्त्वाचा प्रश्न. आणि ते प्रश्न मांडताना अगदी आम्ही भारावून गेलोय की हे काम आमचे रामभाऊ सातपुतेच करू शकतात आणि आम्हाला दुष्काळमुक्त करू शकतात आणि आमच्या गावामध्ये एक सुसज्ज अशी एम I D C ते आमच्या तालुक्यामध्ये स्थापन करू शकतात, हा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे आम्हाला आ, इथून पुढे पण भावी आमदार म्हणून आमदार रामभाऊ सातपुतेच पाहिजे.
त्या व्यक्तीबद्दल बोलायचं झालं तर अ, ती व्यक्ती अशी आहे की शून्यातून विश्व निर्माण करू शकते. एवढ्या एका वाक्यावरतीच त्या व्यक्तीची ओळख आपल्याला पारखता येईल आणि सगळ्यांचा विकास आणि कामाचा माणूस अशीच ब- लोकांच्या मनामध्ये त्यांची भावना आहे आणि ते नक्कीच घर करतील आणि येणारी निवडणूक नक्कीच ते मोठ्या फरकाने जिंकतील.
लाडक्या भावा भावामुळे लाडक्या बहिणीची दिवाळी खूप सुंदर झाली, चांगली झाली. छोट्या छोट्या गरजा पूर्ण झाल्या. त्यानुसार अ, येत्या म्हणजे पंचवार्षिकला आमचे लाडके आमदार हे आणखीन एकदा निवडून अशी आमची इच्छा आहे.